अरे काय झालं बाबा? ओ बाबा काय झालं?
पाणी असेल ते.
चला ताई.
कुठं जायचंय?
अहो तुम्ही चला तर खरी.
अगं मला कुठे घेऊन चालली पण?
अहो ते शेताचं पाणी बघायचंय ना, ते पाणी बघायसाठी घेऊन चालले तुम्हाला. चला.
चारी कोपरे पाहून आली का पण?
हा बघून आले मी, बाबा बोलवला एक.
हा का?
हा कोणाला म्हणायचं नाही बरं का, तो बाबा एकतर येत नाही.
नाही नाही नाही, कुठला येतो?
नाही हाय आपल्या तुम्हाला ते काम झाल्यावर सांगत.
मला सांगशील का पण?
हा सांग.
मला पाहायचंय कोथिंबीरच्या चारी कोपऱ्याला.
हा हा चला. अहो एकदाच होऊन जाईन माहिती का, लय कधीच चाललं होतं ते एक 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 तर आपल्याला माणसं भेटत नाही असे चांगले, आणि लय विश्वासाचा माणूस आहे म्हणे, कोटोकोट सांगतो.
हा ना? हा अगं बाई,
हा त्याला फोन बी करा.
आपल्याला अनुभव आला तर मग तुला लागलं पाणी का मला सांग.
हा
मी आता कोथिंबीरच्या वावरात चालू आहे घ्यायचं.
ते तिकडे ते पडीत वावर नाही का आपलं, तिथं बघू म्हटलं.
हा हा ये इकडं.
पाण्याचा पत्ता नाही, पिकं येत नाही, काही नाही.
हे रोड रोड आहे ना? हा हा तो आता वाटणीत हे हे पडेल ना, हे हे तुझे तुझ्या याच्यातच घे बर का, माझ्या इकडे येऊन नको देऊ.
हा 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 मग आता तुमच्या कशाला येईन मी? त्याचा फायदा मला आहे का तुम्हाला आहे?
नाही नाही, ते बोरचं वाळू बिळू माया याच्यावर नको टाकू.
अहो नाही येणार, लयच अवघड आहे तुमचं.
नाही बरोबर आहे ना,
जेवढ्या मोठ्यापणाने मी सोबत घेऊन आले ते गेलं कुठं, इथं न घेऊन तिथं न घेऊन.
मला अडचण नको करू बा, असं या जायच्या वाटत नको बसू हिंगा घालीत,
थांबा त्यांना मला फोन लावू द्या.
नाही तर मग काय बाई काही करीत नाही.
बाई काही करत नाही, मी तुमच्या आवरात कशाला घेऊ, मला माझ्या कामासाठी घ्यायचंय. नका डोकं लावू, थांबा आपण त्यांना फोन लावू पहिले.
हा नको नको लाव, लवकर आवर.
अहो आता हॅलो.
हा हॅलो. हा
हा म्हटलं किती वेळ दादा यायला?
आलोय, बस उतरले आता, येऊ राहिले रस्त्याने पायी पायी.
या या आम्ही इथे येऊन थांबलोय.
बर बर, तुमचा पत्ता कुठे आहे मला सांगा ना, रान तुमचं.
अहो आपला डोंगरवाडीचा रोड नाही का, त्याच्या राईट साईडलाच बघा, टर्नच्या अगोदर नाक्याच्या अलीकडं.
दगडवाडीच्या का?
हा असा कच्चा रस्ता आहे मध्ये शेताच्या, तिथून टर्न मारा, तिथंच आहे आम्ही कोपऱ्यावर उभं.
बर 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 बर, येतो
पडित राहणे म्हणा,
हा हा
येतो येतो.
पडित राहणे म्हणा आमचं.
आलो आलो. हो चालेल चालेल.
सगळं माहिती राहतं, नाटकं करीत तुम्हाला नाही माहिती. आपल्या इथे गावामध्ये एक दोन वेळेस येऊन गेलेला आहे तो, त्यांनी खरं सांगितलं होतं म्हणून त्याला बोलवलं.
तो भानाड्या
हा तुम्ही बघितलेलं नसेल त्याला अजून,
पाहिले मी.
पाहिलेलं आहे का?
हा.
कधी येतो बाई? हा
चला असं ना गंगूबाईचं आता रान कोणतं आहे बुवा आता? हं? ते इकडं दिसतंय पडीत रान, ती म्हणले पडीत रान आलाय. हं? लय लांबून पाय पाय यावं लागलं. बसवाला तिथं बस स्टँडलाच उतरून दिलं. इकडं साधनही नाही काही यायला. चला तर ना. हा या दोन बाय दिसतंय, यांना विचारून पाहतो याच आहे कोण आहे. चला त्यांच्याकडे जाऊन पाहतो ना.
तर बाईचं लय अर्जंट पाणी पाहायचं आहे. एक तर मला आज वेळच नव्हता, नेमकं पुण्याला जायचं होतं. पण आता ही बाई म्हणे मला भाज्यात प्यायलाच पाणी नाही, पाणीच द्या म्हणे मला, पाहून काही करा म्हणे, मला एका दिवशीच लगे बोर घ्यायचं. तर हा गंगूबाई कुठं राहते
हा इथंच इथंच इथंच.
तुम्ही स्वतः गंगूबाई?
हा मीच आहे मीच आहे.
हा हा हा
आपल्यालाच पाणी बघायचंय इथं.
हा का?
हा ना, ह्या पडीत वावराला आहे ना हो पाणीच नाही.
हा हा हे क्षेत्र सगळं तुमचंच का?
हा आमचंच आहे सगळं.
हा सगळं आमचंच आहे. हा
होतं हे जनावर चारत एवढं?
हा दोघा भावाचं आहे आमचं.
हा सगळं.
हा का?
हं.
हा हा
तुम्ही जावाय का?
हा आम्ही जावाय दोघी.
असं असं.
ती लहान मी मोठी.
हो लय मोठं क्षेत्र पडीत पडलं तुमचं.
मग पाण्यामुळं पाणी नाही ना.
हा ना.
हा, नजर पुरत नाही पाहिलं का?
बरं याच्या अगोदर कोणा पाहिलं पाणी कोण कोणाकच नाही का?
नाही नाही, पहिल्यांदा तुमच्याकडेच.
पहिल्यांदा माझ नाही का का?
हा
बरं काय काय हाय साहित्य आणलं तुम्ही?
तुम्ही जेवढं सांगितलं तेवढं नारळ, अगरबत्ती, कापूर, गुलाल.
सगळे नारळ. हा.
सगळे आणले का?
हा.
बरं द्या नारळ द्या आता चला. बरं या बघा बाई गंगूबाई, मी तुम्हाला आता सांगतो एक.
हम्म, हम्म,
बरं आता पूर्व पश्चिम दक्षिण आणि उत्तर या चार दिशा ना.
हम्म.
बरं चला आता मी जसं फिराल तसं तुम्ही माझ्या मागं राहायचं, तुम्ही पुढे नाही चालायचं मागायला, माझ्या पण अंतर ठेवा.
बर बर.
हां चला बा मागं तुम्ही,
अगोदरच दिसत.
जिकडं पाणी येईल तिकडं.
आम्ही दोघे जणी बोलला चालेल का नाही?
अहो डिस्टर्ब नाही करू
असं आहे का? बर.
तुम्ही ना, काय बोल राहिले मला काय काय, मी माझ्या ध्यानामध्ये आहे.
हा ध्यान लागत का?
आणि मग
अगो बाय हं, आवरा.
अहो अजून किती लांब जायचं?
आता काय त्या टोकापर्यंत जातं काय?
ओ बाबा.
अहो बाई तुमच्या अख्ख्या रानात फिरावं लागेल चारे कोपरे.
हं.
बर बर.
मग का ते काय काय खाय खाण आहे काय ती उकरून काढायचंय, पाणी शोधायचंय, ते एवढं सोपं आहे का?
अहो ऊन लागत आहे. चला.
ऊन लागू राहिलं आम्हाला.
मग सावलीला बसा तुम्ही, जिकडे पाणी लागेल तेव्हा तेव्हा तुम्हाला बोलून घेईल मी.
नको नको, आम्हाला कळायला पाहिजे ना कुठे चालले तुम्ही.
हा
दुसऱ्याच्या वावरात जायचे नाहीत. अरे काय झालं बाबा? ओ बाबा काय झालं?
पाणी असेल ते.
ओ बाबा.
पाणी असेल
बरं बा गंगूबाई, तेव्हा तुम्हाला इकडे पाणी
हा हा
तेव्हा.
खरंच आहे.
हा डायरेक्ट खडकाव पाणी शंभर फूट करावं लागेल.
शंभर फूट
पाणी लागलं का पण गॅरंटी?
हा गॅरंटी गॅरंटी
शंभर फूट करावं लागल.
शंभर फूट. तुम्हाला विहीर करायची का बोर करायचं?
बोरच करायचंय, बोरच करून पाय आधी.
हा
हा बोरच करून पाहिजे.
हा बोर केला ना तर तुम्हाला लगेच दुसऱ्या दिवशी पाणी निघेल.
हा
विहीर खोदायला तसा महिना लागतो,
हा का?
हा हा
बरोबर आहे की नाही? मग त्यापेक्षा आहे ना तुम्हाला आहे ना डायरेक्ट बाहेर चालेल तीन इंच पाणी.
हा का?
हो
अरे बापरे.
हां डायरेक्ट.
आणि जर नाही निघालं मग?
नाही निघायचं, मी आहे ना बाबा, जिवंतच आहे ना. हा
ठीक आहे.
पाणी लागल्याशी बाबाचे पैसे नाही द्यायचे.
एवढं खडकाच्या ठिकाणी पाणी लागत?
अहो पाण्याच्या दारा पाहा तुम्ही किती दाखवते मला, तुम्हाला काय कळणार त्याच्यातलं? ते मला कळतंय, तुम्हाला काय माहिती? चौ बाजूने पाणी शिराय त्याच्या त्याच्या आपल्या हाताला शरीराला रक्तवाहिन्या शिरा कशा राहत्या, त्याच्या शिरा आहे.
पण पाणी लागल्याशी बाबाचे पैसे द्यायचे नाही,
मेन मला शिरगाव असली
पाणी लागलं शिवाय आपण पाणी दे पैसे देणार नाही.
नाही ना बाई, ये ये दादा कोटा पैसे द्यावा लागेल अगोदर.
पैसे नाही द्यायचे.
अहो पण जर पाणी जर लागलंच नाही आमच्या बोरला तुम्हाला पैसे द्यायचे कुठून?
मग कोरडा गेलं तर काय करायचं?
अहो पाणी लाग, माझं नाव आहे बाबा, तुम्हाला माहिती आहे का पाण्याचं?
काय नाव आहे? तुम्ही दोनदा आले होते म्हणून तुम्हाला म्हटलं बोला का तुम्ही बरोबर बघता. पैसे द्यायला मी कुठं नाही म्हणते, पण पहिले पाणी तर लागू दे बोरला.
मग तुम्हाला पाणी दिलं नाही का मी?
एकदा पाणी लागलं का पैसे.
अहो कुठे लागू दे पाणी.
अ बाई कटकट नका घालू बा महाभोवती, नाही ना मी चालू रिटर्न. बरं तुमचं तुमचं नारळ घ्या.
अहो बाबा,
हा
अहो बाबा तुम्ही ते आता हातामध्ये बघितलं बरं ठीक आहे, आम्ही तुम्ही गेले नाही खंदून बघितलं, पाणी जर नाही निघालं मग काय करायचं?
मग
फो फोन नंबर आहे ना मावाला?
अहो तुम्ही फोन नाही उचलला मग?
त्याला काय करायचं फोनला? आम्हाला काय करायचं फोनला?
मग मी लुटायला आला का तुम्हाला?
पैसे घेऊन गेला आणि काय सांगाव?
काय राव तुम्ही बाहेर बोला ते, तुमचे माणसं कुठे गेले? माणसं तुम्ही बाहेरचाच बाजार दिसते मला इकडं.
आम
माणसं मिलिटरीत आहे आमचे, मिलिटरीत.
हा हा का?
हा दोन्ही पण सुट्ट्यावर येते
हा तिकडे गेलेले असतात ते.
मग शेती शेती तुम्ही पाहता का?
हा
नाही, सुट्ट्यावर येतील तेव्हाच पाहते ते शेती, तर आम्हीच पाहतो. मग ये
मग तेव्हा तुम्हाला पाण्याची काय गरज होती? मग ते आले दिलं असतं ते पाणी.
अहो पण गरज आहे आता तिथे किती दिवस पडत ठेवायची?
नाही ना, त्यांना सुट्ट्या नाही.
बरं हे बघा बाई, तुम्ही जर मला दक्षिणा जर नाही दिला
हा
हम्म
तर तुमच्या जेवढं रानात पाणी आहे ना ते सुद्धा मी गायब करू शकतो.
असं कसं काय करशील तुम्ही?
हा मग बरोबर आहे ना?
हा करून तर दाखवा ना, मग दाखवल तुम्हाला तसं.
काय तुम्ही कोणताही पाणी आणला ना त्याला जर पाणी जर सापडलं ना तर हातभर कागद लिहून देईल तुला.
हा हा मग इथं पाणी निघाले कशावरून?
हा कशावर मी आहे ना, जयेश तू बोरची गाडी लावशील ना तेव्हाच मला बोलव इथं.
हा
हा बोरची गाडी मी सांगायची.
आपले माणसं आले का सुट्टीवर
हम्म हम्म
बोला टप
तेव्हा बोर घेऊ आपण.
अहो पण मग त्यांना यायला सहा महिने ते दिवाळी नंतर येतील.
बोला टॅपक्यान
हा येऊ द्या ना मग.
आता शिका आपला श्रावण चालू आहे अजून.
या बाबाकडून पाणी पाहून घ्यायचं, खून करून ठेवायची तिथं, ते आले का मग लगेच बोर मारायचं.
आवरा पटकन मला एकदम निघा ना.
किती पैसे लागतील?
अकरा हजार रुपये.
हा अहो अख्खा बोर काढायला पंचवीस हजार लागत आणि अकरा हजार रुपये तुम्हाला द्यायचे काय पाणी पाहिजे?
अरे अकरा रुपये म्हणतात ते.
मग बोर का फुका
अकरा रुपये का?
अकरा ने हा अकरा हजार.
हो ते अकरा हजार म्हणताय.
अगं नाही तो ऐकल्यात फरक आहे.
आवर टपला.
अकरा रुपये म्हणत, दहा रुपये बंदी द्यायचे आणि एक रुपया सुट्टा द्यायचा.
अकरा रुपये का? बरं ठीक आहे, मी तुम्हाला आणि एक रुपये. बरं मी फोन पे मारते तुम्हाला अकरा रुपये. हा
नाही रोकडा लागेल.
रोकडा अकरा रुपये कुठून द्यायचे?
अकरा हजार.
अकरा हजार रुपये नाही हो, पंचवीस हजार अख्खा बोर होतो. तुम्ही का डोक्यावर पडले काय बाबा?
ए बाई डोक्याला ताण नको देऊ, नाही देऊ का देऊ का?
आणि झाली का मग?
ए बाई गंगू तुला सांगतो जरा डोळे झाकून ऐक.
हा काय?
पाण्याचा आवाज येतोय का नाही? काय ते गंगूबाई?
हा
बरे बा डोळे झाका तुम्ही.
हा
अं, नीट अं, एक चित्तानं ऐका.
हा
पाण्याचा आवाज येतोय की नाही? हा येतोय का?
येतोय येतोय बरं का, कुठून तरी येतोय.
हा मग मी जिकडे उभा आहे का, मी जिकडे उभा आहे ना आता तिकडं पाण्याचा नळ चाललाय खालून जोरात वाजतोय.
हा पाण्याचा अ बाबा नारळातल्या पाण्याचा आवाज येतोय.
हा अहो कस काय नारळाचा आवाज? मग
अहो नारळातल्या पाण्याचा आवाज येतोय.
नारळातलाच येतो,
डोक्यात घालू काय नारळ तुमच्या?
बरे बघा मी काय ऐका, नारळात पाणी राहते प्रत्येकाला माहिती बरोबर, पण इकडे गाडा गाडा पाणी वाजू राहिलं.
हा अहो वाजवा बरं आता कसलं पाण्याचा आवाज येतो?
हा पा पा गाडा गाडा पा ऐका घ्या आवाज.
काय आवाज येतो पाण्याचा? या पाण्याचा आवाज येतोय म्हणे, पाण्याचा आवाज येतोय. बाबा येड्यातच करायचं बसल्या बसल्या आपल्याला.
नारळातलाच आवाज येऊ राहिला.
नक्की तुम्ही पाणी बघणारच आहे का एखाद्या गावामध्ये सोडले ना बिन बायकोचा?
ओ बाई नीट बोला बा, नाही ते बाई येतो हे तुमचं नारळ घ्या आणि तुमचं पाणी गायब करून जा तुम्ही.
तुम्ही खरं खरं सांगा, खोटं बोल नका. आणि जावा निघा निघा, मी माझ्या आता इथं खंदून पाहते.
हा थोडं वेळात बन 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 नका तर मग मा मा या जायचा खर्च द्या.
आता तुम्ही निघून जा, मग बघा तिथं पाणी पाणी निघत का. किती रुपये?
हा पाचशे रुपये.
ए ए मी काय म्हणते, पाणी सांगितलं ना त्या बाबांनी, आपण नेमकं इड खून करून बोर करून ठेवूया, बाबाला दे काढू.
मी गाडी घेऊन जा, तिथं उभी ती गाडी तुम्हाला सोडून दी. तेच करावं लागेल जा.
हा पण तू पाचशे रुपये द्या ना या जाण्याचा खर्च.
काय पाचशे रुपये?
आणि मग मग मी आले कुठून?
कायचे पाचशे रुपये?
हा का?
रायगड जिल्ह्यातून.
इतक्या वेळ म्हणे पाणी आहे अकरा हजार दे, आता पाचशे दे.
अगं ए रेल्वेनं पाच रुपये लागते म्हणतं ते म्हातारं, म्हणतं दे पाच रुपये सांगते.
ही बाई गाव जाऊ का अवघड दिसते गाडीची.
नाही माहिती जाऊ हुशार आहे म्हणून मी इथं आहे, नाही तर मला भीक मागायचीच वेळ आली असती.
हा ना
हम्म.
अगं रेल्वेनं पाच रुपये लागते, पाच रुपये दे ना भाडं.
जा दे बाई बोर करून घ्या, जर नाही कोरडं निघाल तर मला सांग.
हा आणि जर त्यातून पाणी जर नाही निघालं, तुम्हाला सांगते, त्यातून जर पाणी निघालं बोरला, मी तुम्हाला स्वतः घरी पैसे आणून देईन पाच हजार एक रुपये.
नाही नाही तू कोणीच दिली नाही अजून आतापर्यंत घरी आणून.
नाही अहो आमच्याकडे माणूस की जिवंत आहे अजून.
नाही अहो असे दुनिया बामटीची निघाली, फक्त पाहून घ्या त्या पाहून घ्या त्या करून घ्या त्या आणि बस.
नाही आम्हाला पैशाला कमी नाही आहे,
गप्प बसा, पाण्याचा आवाज येतो, नारळाचा आवाज येतो, निघा इथून.
हा हम्म
असंच दिसतं तुम्ही बी.
हा
हा हा
आम्हाला पैशाला कमी नाही आहे, आम्ही असं कोणाचे कष्ट घेते नाही.
हा ना?
आमचे माणसं मिलिटरीत आहे.
ते जरा तुम्हाला मी ना त्या, त्या नंबरवर पन्नास रुपये टाकून देते.
हा हॅलो. हा इकडे पाणी पाहायचंय काम चालू आहे. हा तुमचं कुठं पाहायचंय? दातली खोपडीला. बर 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 येतो एक तासामध्ये. हा आपले फी माहिती ना तुम्हाला? एकवीस हजार आहे. हा हो टाक हो टाक हो हं?
हॅलो अहो बाबा काय खोटं बोलत, फोन बंद आहे तो, चाप रे नाही तर.
काय येणार पण नको.
अरे खरं बोलत जाय ना, तू खरंच पाणी बघणार आहे
हं.
बाई तू शांत बस ग, नको.
तू निघ इथून, निघ, निघ इथून, निघ जा.
दे काढून इडं खुणे पाय पाण्याची.
खोटं बोल, निघ इथून. नारळ दे आमचा, वीस रुपयाचा नारळ घेऊन ना आता गावातले लोक पाहू राहिले तुला. निघ इथून, निघ, निघ लवकर. खोटा टाकून इकडचा निघ रे.
पण मा या जायचा खर्च द्या ना.
खोटं बोलून आला इथं. बरं आला, अकरा हजार रुपये दिले नाही, फोन बंधन म्हणे एकवीस हजार रुपये. निघ इथून.
अहो समोरच्याला सांगितलंय.
ते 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 तिकडे बघ. अरे फोन बंधन मला सांग. निघ इथून, जा. तू निघ. ते लोकांना बोलूक मारायला. अ दादा, हे बा माणूस फसवतोय आपल्याला, इकडे या बरं. हे बा या माणसाने खोटं बोलवलं, अकरा हजार रुपये मागत होता पाणी बघायचे.
रुपये अकरा दांडे काढू का नाही तिकडून?
हा
अकरा दांडे काढू का?
आम
हो पाहुणे विचार करा, मी र- मी रायगडवरून आले पाणी पाहायला, यांनी फोन
नाही नाही, अकरा दांडे काढू का?
आमचे माणसं घरी नाही बर का.
केला.
म्हणजे बाया माणसं पाहून तू फसतो का रे?
हा.
आता मला काय माहिती बाय माणसं इकडं.
हा,
हे पाणी असं हलून दाखवलं हे बघा.
हे काय काढू कोणा का असं नारळ?
आणि म्हणे का खालचं जमिनीतलं पाणी
ए बाबा नको ना असं.
हे काय याच्यात?
वाजत आहे.
ये बाय, तुला ऐकायला येतंय का?
हा पाणी आहे. मग तिला मी उभं तिला पाणीच वाजत होत आहे.
हवा.
नाही नाही, बाय माणसं पाहून फसतो काय तू?
यातलं पाणी वाजत आणि म्हणे खालचं पाणी वाजत.
हा, तू बाबा बाजूला, आता मी पाहतो याच्यात.
हा
आता जातो का
ए बाबा जातो जातो जातो.
आणि निघ इथून.
इकडून?
बरं भाड्याला पैसे जरा.
निघ
बाड काय झालं तू पैसे का का- काढा कसं
बोलतो.
पळून चालला त्या खोटं बोला, पळून चालला तू.
जाऊ दे, मरू दे आता. बरं झालं त्याला पैसे दिले नाही. ते नारळ द्या वापस करून दे दुकानदाराला वीस रुपये तेवढेच.
धर धर, देऊन टाका.
हा ना,
बाया पाहून फसवीत होता म्हातारा.
अरे इकडे तू इकडे बाय पण फसतो का तू?
खरंच आहे बाई माणस.
पळ.
हा.
अहो भाऊ, दुनिया चांगली नाही तुम्हाला सांगते.
बरं झालं ते माणसं होते म्हणून.
डोक्याला ताण. हा ना,
मला लुटलं असतं.
या या. अहो जाऊ द्या आता, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या. अहो नका जाऊ, जाऊ द्या. आपणच पागल, आपण कोणावर विश्वास ठेवतो? हे लोक म्हणणार आहे ना सगळे असेच राहता.
तुला येडे तुला मी म्हणले होते ना. बरं.